मराठ्यांच्या कुणबी नोंदीत खाडाखोड, चौकशी करा, प्रशासनाकडे मागणी. सरसकट मराठा समाजाला कुणबीचे दाखले द्या, अशी मागणी मराठा योद्धे जरांगे पाटील यांनी केल्यानंतर राज्यभर शिंदे समितीनं कुणबीचे पुरावे शोधण्याचे काम हाती घेतले असता अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. ज्या श्रीरामपूर तालुक्यातील महसूल विभागानं आपल्याकडील महसुली कुणबी नोंदीचे पुरावे शोधून शासनाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केले असता त्यामध्ये तालुक्यातील कारेगाव येथील यादव बाळा तन्हाळ यांच्यापुढे कुणबी स्पष्टपणे त्यावेळीच्या शाईमध्ये लिहिलेले असताना त्यांच्या शासकीय दस्तऐवजांवर दुसऱ्या पेनच्या शाईनं खाडाखोड करून मराठा लिहिल्याचं आढळून आल्यानं या संदर्भात छावा संघटनेचे नितीन पटारे यांनी श्रीरामपूर तालुक्यातील तहसीलच्या रेकॉर्ड रूममध्ये कुणबी नोंदीवर खाडाखोड कशी होऊ शकते असा प्रश्न उपस्थित करून कुणबी पुराव्यांच्या नोंदीमध्ये आणखीन कोणाकोणाच्या दाखल्यांमध्ये खाडाखोड झाली आहे आणि ती कोणत्या यंत्रणेमार्फत होत आहे याची सखोल चौकशी करून खाडाखोड करणाऱ्या यंत्रणेवर कायदेशीर कारवाई करावी, तसेच कारेगाव येथील यादव बाळा तन्हाळ यांच्या वारसांना कुणबी प्रमाणपत्र प्रदान करावे या मागणीकरिता श्रीरामपूर येथील प्रांत कार्यालय येथे ठिय्या आंदोलन केलं आहे.
मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र कुणबीची खाडाखोड झालेली आम्हाला शहानिशा.
श्रीरामपूर तालुक्यामध्ये कुणबीच्या नोंदी शोधून या पोर्टलवर अपलोड केल्या श्रीरामपूर तालुका तहसीलदार आणि प्रांतसाहेबांनी. त्या कुणबीच्या नोंदीमध्ये खाडाखोड असल्याची आढळून आली. त्या खाडाखोडीबाबत आम्ही प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन विचारणा केली तर तुम्हाला 10 दिवसामध्ये आम्ही ओरिजिनल पाहून अहवाल करून सांगतो असं आम्हाला सांगितलं होतं. आज 12 दिवस झाले पण त्यांच्याकडून आज कोणतंही उत्तर न आल्याने आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन मांडण्यासाठी आलो आहोत. तर या दाखल्यामध्ये स्पष्टपणे आपल्याला कुणबीच्या नोंदीपुढे खुडून पेनाने खुडून दुसऱ्या अक्षरामध्ये लिहिलेलं मराठा दिसतंय. मग या तहसीलदारांच्या रेकॉर्ड रूममध्ये यांच्या निगराणीखाली असलेल्या कोण घुसतं, कोण खाडाखोड करतं आणि हा अन्याय या कुटुंबावर का केला गेला आहे यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे. तर या नोंदी संदर्भात कुणबी स्पष्टपणे लिहिलेलं, ज्या शाहीने ते नाव लिहिलेलं आहे त्या काळातलं त्याच शाहीने कुणबी लिहिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या पेनाची शाई दिसती आणि खुडून मराठा लिहिलेलं दिसतं. या संदर्भात आम्ही विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही, उडवडीचे उत्तरं देतात. म्हणून आज या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन मांडून या प्रश्नाची त्यांच्याकडून उत्तर घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही. आणि हा प्रकार अशा कोणाच्या कोणाकोणाच्या बाबतीत झालेला आहे, अजून कोणाच्या बाबतीत झालेला आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यातले 4 गावं जे वैजापूर तालुक्यामध्ये होते पूर्वी 1984ला आपल्याकडे समावेश झाले, त्यांचे पुरावे इकडून काढणार, वैजापूरमधून देणार की श्रीरामपुरातून देणार हा संभ्रम आहे, त्याविषयी यांनी स्पष्ट केलेलं नाही.
या सगळ्या गोष्टीचं आम्ही आज या ठिकाणी यांच्याकडून उत्तर घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही. आम्ही या ठिकाणी आज ठिय्या मांडत आहोत आणि ही झालेली खाडाखोड हा कुणबी पुरावाच ग्राह्य धरावा ही आमची प्रमुख मागणी त्यांच्याकडे राहणार आहे.
सदरच्या आंदोलनास नितीन पटारे, बाबासाहेब भांड, प्रवीण देवकर, निलेश तन्हाळ, बाळासाहेब तन्हाळ, श्रीकांत तन्हाळ, काशीनाथ तन्हाळ, सुधीर तन्हाळ, राजेंद्र विठ्ठल भिंगारे, बाळासाहेब पटारे, प्रशांत तन्हाळ, भाऊसाहेब तन्हाळ, तात्यासाहेब तन्हाळ, भाऊसाहेब नामदेव तन्हाळ, दिलीप भागडे, दादासाहेब शेजूळ, शरद बोंबले आदी उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.